आझाद मैदान मुंबई येथे दिनांक 16 फेब्रुवारी 2026 पासून या ठिकाणी कुमारी वंशिका उर्फ मानवता या नागपूरच्या मुलीचा येथे उपोषण सुरू आहे. ही गतिमंद दिव्यांग मुलगी असून हिच्यावरती अनेक वर्षापासून मानसिक आणि आर्थिक छळ हे सातत्याने होत आहे. या ठिकाणी माननीय अनिता कोलते मॅडम या आणि मानवता हे उपोषणाला बसलेले आहे. आमची माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की मानवताचा जन्म हा 2000 साली झाला होता आणि 2003ला तिचे वडील हे मृत्युमुखी झालेत. काही आजारपणामुळे तिच्या वडिलांचं छत्र हे हरवलं आणि तेव्हापासून तिची आई म्हणजे वनिताताई डोंगरे ह्या तिचं पालनपोषण करत आहात. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की मानवता ही स्वर्गीय माजी आमदार सुखदेवरावजी डोंगरे म्हणजे हे तिरोडा जिल्हा गोंदिया येथील मतदारसंघाचे आमदार होते आणि यांनी 10 वर्ष आमदारकी उपभोगली आणि आमदाराच्याच नातीला आज आझाद मैदानवरती आपल्या न्यायासाठी यावं लागलं. ही अतिशय खेदाची गोष्ट आहे आणि यासाठी आम्ही तिला तिचे हक्क हे मिळण्यासाठी, कारण तिच्या वडिलांची जी काही प्रॉपर्टी होती आणि तिचा जो हक्क आहे, एकुलती एक मानवता ही रविकांतजी डोंगरे यांची मुलगी होती आणि रविकांतजी डोंगरे यांचा 2003ला मृत्यू झाला होता. तेव्हापासून आजपर्यंत मानवताला कुठल्याही प्रकारचं सहकार्य त्यांच्या परिवाराकडून मिळालं नाही. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की या संपूर्ण म्हणजे सुखदेवरावजी डोंगरे माजी आमदार यांच्या 4 मुलं आणि 4 मुलांपैकी एकाच नातवाने संपूर्ण प्रॉपर्टी आपल्या मोठ्या आईला सोबत घेऊन ही हडप केलेली आहे. या ठिकाणी मी काही सातबारे दाखवू इच्छितो की महाराष्ट्र शासनाला सर्व जमीन महाराष्ट्र शासनाने ॲक्वायर केली होती. गोसीखुर्द प्रकल्पासाठी, काही राष्ट्रीय महामार्गासाठी ॲक्वायर केली होती. त्या जमिनीचा सुद्धा मोबदला वारस हक्काने या वंशिकाला मिळालेला नाही आहे. आणि याच ठिकाणी म्हणजे सुखदेवराव डोंगरे यांची पत्नी शकुंतला डोंगरे यांचं नाव या सातबाऱ्यावरती आहे आणि डायरेक्ट नातवाचं नाव म्हणजे संकेत अनिल डोंगरे यांचं चढलेलं आहे. तर 4 मुलं आणि 4 मुलांची नावं नाही आहे, 4 मुलांची नावं नाही आहे, म्हणजे नातवांची नावं नाही आहे. मग एकाच नातवाचं नाव कसं आलं?
परंतु आमदाराच्याच नातीला जर या आझाद मैदानावर यावं लागतं तर स्वर्गीय सुखदेवरावजी डोंगरे यांच्या जर नातीला म्हणजे आमदाराच्या नातीला आज इथं बसावं लागलं, ही खेदाची गोष्ट आहे. आणि त्यांना खऱ्या अर्थाने जर श्रद्धांजली द्यायची असेल, कारण सुखदेवरावजी डोंगरे यांचा मृत्यू हा सन 2013ला झाला आणि मानवताच्या 28 शाळा या जवळपास 5 ते 6 जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजे 10वीपर्यंतच्या शाळा, ज्युनियर कॉलेज, सिनियर कॉलेज असं सर्व म्हणजे शिक्षण क्षेत्राची मानवताच्या शाळेतून अनेक विद्यार्थी हे वेगवेगळ्या ठिकाणी गेलेले आहेत. परंतु आज दुर्दैवाची बाब आहे की हे ॲबनॉर्मल मुलीला आज 25व्या वर्षामध्ये आहे ती, तिला आज इथं यावं लागतं, बोलता येत नाही, तिला तिचं पालन पोषण करण्यासाठी एक व्यक्ती सोबत ठेवावा लागतो, अनेक प्रश्न असतात. आणि या संपूर्ण भीतीपोटी तिची आईसुद्धा ही खूप अडचणीमध्ये आहे. तर माझी या आझाद मैदानावरून एकच मागणी आहे की गेल्या 2 दिवसापासून आम्ही इथे बसलेलो आहोत आणि गेल्या 2-2.5 महिन्यापासून सातत्याने पत्रव्यवहार करत आहोत. पण दुर्दैवाची बाब आहे की नागपूरची मानवता, नागपूरचे सन्माननीय मुख्यमंत्री ज्यांनी 15 वर्षामध्ये अनेक चांगले निर्णय घेतलेत, गरिबांचे ते कैवारी आहेत, अशा आमच्या या वंशिकाचे देवामामा यांनी तात्काळ दखल घ्यावी. खरं तर नागपूरच्या या वंशिकाला मुंबईमध्ये यावं लागलं, दुर्दैवाची गोष्ट आहे. पण देवामामांनी तात्काळ त्यांच्या भाचीला तात्काळ बोलून घ्यावं आणि तिची समस्या ही समस्येचं निराकरण करावं. तिच्यावर जे अन्याय झालेले आहे या अन्यायाला वाचा फोडावी, एक कमिटी बसवावी आणि कमिटी बसवून दोषींवरती तात्काळ कारवाई करावी, असं मी या आझाद मैदानच्या माध्यमातून, इथं उपोषणाच्या माध्यमातून जाहीर आवाहन करतो. आणि समाजातील जे काही NGOची लोक आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, मीडिया आहेत, सर्वांनी या वंशिकासाठी समोर यावं. मीडियाने सुद्धा चांगल्या प्रकारची दखल या प्रकरणाची नागपूरपासून मुंबईपर्यंत घेतलेली आहे. मी मीडियाचं सुद्धा आभार मानतो आणि लवकरच मानवताला न्याय मिळावा या दृष्टीने सर्वांनी प्रयत्न करूया, असंच आता सद्यस्थिती आम्ही या ठिकाणाहून बोलू इच्छितो. धन्यवाद.
आज आझाद मैदान येथे कुमारी मानवता उर्फ वंशिका डोंगरे हिच्यासाठी उपोषणाला बसलेलो आहोत. त्याचं कारण असं की जो तिचा कायद्यानुसार तिला जो वारसा हक्क मिळाला पाहिजे होता तो तिला मिळालेला नाही आहे. आज ती 25 वर्षामध्ये आहे आणि आपण बघतोय की ती दिव्यांग आहे. तिला थोडं म्हणजे फार कमी बोलता येतं, मोजक्या शब्दामध्ये ती मत मांडू शकते. परंतु शोकांतिका आहे की जर तिचा अधिकार असल्यावरही तिला तिच्या घरच्यांनी, जे चुलत भाऊ म्हणावं, तिची मोठी आई म्हणावं, यांनी तिला त्यांच्या वारसान हक्कातून बेदखल केलं. हे फार चुकीची गोष्ट आहे. आणि सोबतच जे काही अधिकारी वर्ग आहेत, जे तहसीलदार असेल, मंडल अधिकारी असेल, कलेक्टर असेल, आणि जर 7/12 फक्त एकाच व्यक्तीचं नाव येतं तर इथे कुठेतरी ते मॅनेज झालेलं असं आपल्याला दिसून येतं. तर जे आमची मागणी ही आहे की तिला तिचा वारसा हक्काचा अधिकार मिळाला पाहिजे. दुसरी गोष्ट, ज्या अधिकाऱ्यांनी हा भ्रष्टपणा केलेला आहे तिचे तिच्या वडिलांचे जे काही नाव काढलेले आहे, आज तिचे वडील आज आपल्यामध्ये नाही आहेत, त्याबद्दल आपण खेद व्यक्त करू शकतो. परंतु तिच्या वडिलाचा जो काही अधिकार आहे तो तिला मिळायला पाहिजे आणि ती एकटीच त्यांची मुलगी आहे. आणि जे अधिकारी आहेत, भंडारा जिल्ह्याचे असतील, गोंदिया जिल्ह्याचे असतील, वर्धा जिल्ह्याचे असतील, चंद्रपूर जिल्ह्याचे असतील, जिथे जिथे ज्या ज्या ठिकाणून तिचं नाव काढण्यात आलं त्या त्या अधिकाऱ्यांवर तात्काळ आम्ही कारवाई करावी ही आमची इथून विनंती आहे. सोबतच जे संकेत डोंगरे ज्यांनी हा सगळा कारभार केलेला आहे, स्वतःचं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी आणि प्रॉपर्टीच्या हव्यासापोटी स्वतःची लिडरकी सिद्ध करण्यासाठी जर असा प्रकार एका मतिमंद मुलीवर जर तो अन्याय करताय तर तो फार चुकीचा आहे. त्यासाठी आज आझाद मैदानावरून मी आपल्या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री साहेब यांना विनंती करते, तसेच सर्व जनतेला विनंती करते की मानवतेला न्याय देण्यासाठी तात्काळ सर्वांनी मदत करावी.